फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
आणि देशाच्या अराजकता माजवणारे गृहमंत्री अमित शहा हे देशाला मिळालेले दुर्दैवी गृहमंत्री आहेत. म्हणून तमाम भारतीय जनतेच्या वतीनं आमच्या ज्या भावना दुखावलेल्या आहेत आणि त्या भावना दुखावलेल्या आमच्या आपण शासनापर्यंत कळवावं अशी विनंती करण्यासाठी तमाम भारतीय संविधान मानणारे, बाबासाहेबांना मानणारे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि असा दुर्दैवी माणूस या देशाला गृहमंत्री पदावर लाभला आहे, हे आमच्या भारताचं दुर्दैव आहे. आपण आमच्या भावना लक्षात घेऊन तात्काळ आपण वरिष्ठांना आपल्या कळवावे एवढी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमा झालो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काल दिनांक 18/12/2024 रोजी राज्यसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासामध्ये अमित शहा बोलायला उठल्याच्या नंतर त्यांनी असं बाबासाहेबांच्याबद्दल अपमानित असं वक्तव्य केलं. आंबेडकर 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 अशी म्हणण्याची सध्या फॅशनच सुरू झाली आहे. जर तुम्ही देवाचं जर नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता असं म्हणल्याच्या नंतर सभागृहामध्ये वातावरण गरम झालं आणि सभागृहातले सर्व सन्मानित सदस्यांनी अमित शहाचा निषेध नोंदवला आहे. संपूर्ण भारतामध्ये अमित शहाच्याबद्दल असं नाराजी पसरलेली आहे आणि त्यांच्याबद्दल संपूर्ण भारतातून टीका होत आहेत की अमित शहा सारखा एक जबाबदार व्यक्तिमत्व जर अशा पद्धतीनं बोलत असेल तर त्यांना गृहमंत्री पदावर राहण्याचा कुठलाच अधिकार नाही, असे आपल्या विरोधी पक्षाच्या लोकांनी मागणी, एकमुखी मागणी लावून धरलेली आहे. देशाचे विरोधी पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी, मल्लिकार्जुनजी खरगे साहेब व तसेच संपूर्ण खासदारांनी राज्यसभेच्या बाहेर तीव्र निषेध नोंदवला आहे आणि गृहमंत्री अमित शहा यांना तात्काळ गृहमंत्री पदावर हटावं अशी त्यांनी मागणी केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळंच गृहमंत्री अमित शहा यांना गृहमंत्री पदावर बहुमान मिळाला आहे, याचं भानसुद्धा त्या गृहमंत्री अमित शहांना राहिलेलं नाही. हे मिळाले देशाचं गृहमंत्री मिळाले देशाचे दुर्दैव आहेत, यांना तात्काळ पदावर हटवण्यात यावे अशी आमची एकमुखी मागणी आहे.
सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि गेल्या 15 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्या काही किळसवाण्या घटना घडत आहेत त्या अतिशय संतापजनक घटना या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये घडत आहेत. नुकतंच परभणीचं प्रकरण ताजं असताना परभणी येत्या एका माथेफिरूनं घटनेची विटंबना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर लावलेल्या घटनेची विटंबनाची घटना ताजी असताना ज्या घटना विटंबना झाल्यानंतर ज्या आंदोलकांना त्या पोलीस प्रशासनानं पोलीस लॉकअपमध्ये बेदान मारून त्याचं त्या ठिकाणी खून केलेली घटना संतापजनक घटना असताना त्याच्यावर अजून आगीत तेल घालणारं हे घटनाबाह्य, घटनाविरोधी, हे EVM मशीनच्या जीवावर निवडून आलेलं हे भारतातलं सरकार हे मुळातच संविधान विरोधी सरकार आहे. त्यांच्या पोटात जे आहे ते त्यांच्या ओठातून निघू लागलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा हे शासन, हे भाजप युतीचं शासन घटना बदलण्याचं, संविधान बदलण्याचं कट कारस्थान या ठिकाणी रचलेलं होतं. पण भारताच्या जनतेनं त्यांना त्या ठिकाणी हाणून पाडल्यामुळं, त्यांना 400 पारच्या जागा न देण्यामुळं त्यांना त्या ठिकाणी संविधान बदलता येत नाही, घटना बदलता येत नाही, म्हणून त्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलेलं आहे. त्यांच्या पोटातलं जे जहर आहे, विष आहे, ते अशा निमित्तानं आज एखादा देशाचा गृहमंत्री लोकसभेमध्ये एका ज्यांनी आपल्या देशाला लोकशाही दिली, घटना दिली आणि त्याच्या घटनेप्रमाणे भारतातली लोकशाही चालू आहे, कायदे चालू आहेत, त्यांच्याच विरोधी तुम्ही बरं वक्ता, लाज वाटायला पाहिजे. हा गुंडा आहे, हा गृहमंत्री नाही तर हा तडीपार गुंडा आहे. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी त्यानं विष ओकलेलं आहे. बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्याची एक फॅशन झालेली आहे. ह्याच्याऐवजी जर देवाचं नाव घेतलात तर तुम्ही स्वर्गात जाताल असं त्यानं बेताल वक्तव्य, बेजबाबदारपणाचं वक्तव्य करून या ठिकाणी फार मोठी चूक त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. म्हणून अमित शहाचं धिक्कार संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये भाजप सोडून सगळ्या पक्षानं या ठिकाणी त्यांचा निषेध, धिक्कार या ठिकाणी केलेला आहे. मोदी साहेबांना थोडं जरी त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी प्रेम असेल, घटनेविषयी प्रेम असेल, संविधानाविषयी प्रेम असेल, लोकशाहीविषयी प्रेम असेल तर त्वरित त्या तडीपार गुंडा अमित शहाचा राजीनामा त्यांनी घेतला पाहिजे. नाहीतर त्यांना या भारतातील जनता निश्चितच त्यांना माफ करणार नाही, निश्चितच त्यांना खाली खेचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी या अमित शहाच्या घटनेचा, परभणीच्या घटनेचा ध्याय निषेध करतो, धिक्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
पहिल्याप्रथम परमपूज्य डॉक्टर या बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर, महात्मा बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला वंदन करतो. आणि या देशामध्ये विविध राज्य आहेत, विविध प्रांत आहेत, विविध भाषा आहेत, विविध जातीचे लोक आहेत, तरी पण देश आपला विविधतेकून एकतेकडे आहे. कारण या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आहे. संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्याला संविधानाच्या माध्यमातून न्याय मागण्याचा अधिकार आहे आणि मागत असताना संविधानिक तो अधिकार आहे आणि हक्क आहे. म्हणून राज्यसभेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांनी बाबासाहेबाबद्दल बाबासाहेब, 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 बाबासाहेब एकेरी भाषा बोलून त्याचा अवमान केलेला आहे. त्या बाबासाहेबाच्या ऐवजी देवाचं नाव घेतलं तर स्वर्गवास किंवा देव पावेल, असं जे एकेरी भाषा बोललं आहे हे चुकीचं आहे. कारण का या देशाला संविधानाच्या माध्यमातून लोकशाही प्राप्त झाली, लोकशाहीच्या माध्यमातून आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झालेले आहेत, त्यांचे मंत्रिमंडळ झालेलं आहे, राज्यसभा आहे, लोकसभा आहे, विधानसभा आहेत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विविध स्वराज्य संस्थांचे निवडणूक आहेत, केवळ आणि केवळ संविधानिक माध्यमातून. परंतु त्यांना संविधानाची विसर पडली की काय एकेरी भाषा बोलण्याचं, म्हणून अशा नेत्यांना कुठलाच अधिकार नाही की त्यांनी तो अशा प्रकारचा बाबासाहेबांचा अपमान करण्याचा अधिकार तो नाही, कुणालाही नाही. आणि त्या बोलल्याबद्दल त्यांनी आम्ही त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही निवेदन उपजिल्हाधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी साहेबाकडे दिलो आणि आम्ही त्याचा धिक्कार असो, निषेध असो बोलतो, थांबतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानास्पद शब्द वापरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकेरी नाव घेऊन या देशाचे गृहमंत्री आणि भाजपाचे नेते यांनी आंबेडकर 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 असं म्हणण्यापेक्षा देवाचं नाव घेऊन जर आपण स्मरण झालो तर आपण स्वर्गामध्ये जातो असं जे त्यांनी वाक्य बोललं, या देशाच्या गृहमंत्र्याला हे काही शोभण्यासारखं नाही. परंतु या देशाची घटना बाबासाहेबाच्या दिलेल्या संविधानावर आणि घटनेवर चालते, कोण्या देवावर चालत नाही, कोण्या देवाच्या विचारावर चालत नाही. ह्याची जाण विसर या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना पडलेली आहे. त्यामुळे आम्ही देगलूर शहराचे देगलूरवासी सर्व पक्षाच्या वतीने उपजिल्हा अधिकारी यांच्याकडे रीतसर शासनामार्फत शासनाला आमच्या भावना कळाव्या आणि तीव्रता आमची कळावी या हेतूने आपण सर्वपक्षीय एक निवेदन सादर केलेलं आहोत. तरी मी या देशाच्या गृहमंत्र्यांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांना देशाचे खरंच बाबासाहेबाबद्दल आणि घटनेबद्दल, संविधानाबद्दल प्रेम असेल तर या देशाच्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेऊन त्यांनी त्यांना त्वरित त्या गृहमंत्री पदावरून हटवावं अशी या निवेदनातर्फे आणि आमच्या सर्व पक्ष कार्यकर्त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी माझा निषेध नोंदवतो. याच ठिकाणी.